आदरणीय shivsena पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, व्यासपीठावरील महाविकास आघाडीचे सर्व मान्यवर नेते आणि या गोल्फ मैदानावर, अनंत कान्हेरे मैदानावर राजाभाऊ वाजे याच्या यांच्या विजयाची गॅरंटी देण्यासाठी जमलेले लाखो लाखो नाशिककर, ही विराट सभा ही विराट सभा गॅरंटी देते राजाभाऊ वाजे शंभर टक्के दिल्लीला जात आहेत आणि त्यांच्या समोर जे उमेदवार उभे आहेत त्यांना इथे पप्पी घ्यायला आपण ठेवून देऊ. राजाभाऊ वाजे यांनी सांगितलं राजाभाऊ वाजे यांनी सांगितलं की ते खासदार म्हणून कोणती कामं करणार आहेत, त्यांच्या समोर नाशिकच्या विकासाचं काय लक्ष आहे, काय दृष्टी आहे. गेल्या दहा वर्षात ज्यांना इथे आपण खासदारकीची संधी दिली त्यांनी काय केलं हा आजही आपला पुढे प्रश्न आहे. त्यांना पन्नास खोकी मिळाली, शंभर खोकी मिळाली, अजून काय मिळालं हा त्यांचा प्रश्न आहे. आज आज माननीय उद्धव साहेब इथे उपस्थित आहेत, पण या देशाचे पंतप्रधान मिस्टर फेकू आपण म्हणताय, मिस्टर फेकू हे सुद्धा नाशिकमध्ये होते, हे सुद्धा नाशिकला होते. निफाड तालुक्यातल्या पिंपळगावला गेले, भाड्याची माणसं तिथे आली भाषण करताना करता समोरून एक तरुण शेतकरी उठला आणि त्याने प्रश्न विचारला की प्रधानमंत्री जरा कांद्यावर बोला, कांद्याच्या प्रश्नावर बोला, शेतकऱ्यांचे जे हाल चालू आहेत कांदा निर्यात बंदीनंतर त्याच्यावर बोला. तेव्हा या देशाच्या पंतप्रधानानं त्याच्याकडे रागानं पाहिलं, डोळे वटारून पाहिलं आणि फक्त भारत माता की जय, जय श्रीराम असा घोषणा देऊन निघून गेले. अरे भारत माता ही का तुमची खाजगी प्रॉपर्टी आहे? तो शेतकरी सुद्धा भारत मातेचाच लेकरू आहे, तो शेतकरी सुद्धा श्रीरामाचाच भक्त आहे. तुम्ही पंतप्रधान म्हणून या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू शकत नसाल, कांदा उत्पादकांचे प्रश्न सोडवू शकत नसाल आणि फक्त थापा मारून निघून जात असाल तर या थापाड्याची या देशाला गरज नाही. चार जून नंतर आपल्याला त्यांना घरी बसवायचं आहे. Narendra Modi येणार आणि त्यांना आमचे शिवसैनिक काही प्रश्न विचारतील म्हणून निफाडमधल्या आमच्या अनेक शिवसैनिकांना पोलिसांनी नजरबंद करून ठेवलं, अटका केल्या. Narendra Modi शिवसेनेला अशा प्रकारे घाबरतात, महाराष्ट्राला घाबरतात, शिवसैनिकांना घाबरतात. या देशात प्रचंड प्रमाणामध्ये बेरोजगारी, या देशाची अर्थव्यवस्था साफ कोलमडलेली आहे, तरी सुद्धा नरेंद्र मोदींना एक प्रकारची घमेंड आहे की माझ्याशिवाय या देशाला पर्याय नाही, मी म्हणजे देश, मी म्हणजे इंडिया, मी म्हणजे सर्व काही. ही घमेंड उतरवायची वेळ आता आलेली आहे. नव्या भारताचा नवा मंत्र मोदीने दिलेला आहे. आपल्याला सांगू इच्छितो, हा नवा मंत्र काय आहे की या देशामध्ये कामधंदा मंदम.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.